टोरंट पॉवर कर्मचाऱ्यांसाठी आपत्कालीन वैद्यकीय सहाय्य प्रशिक्षण. भिवंडी टोरंट पॉवर कर्मचाऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी आपत्कालीन वैद्यकीय सहाय्य प्रशिक्षण सत्र आयोजित केलं होतं. या प्रशिक्षणात कार्डिओ पल्मोनरी रिससिटेशन, CPR आणि कॉम्प्रेशन ओनली लाईफ सपोर्ट तंत्रावर भर देण्यात आला. ज्युपिटर हॉस्पिटलच्या डॉक्टर लकी कासट आणि डॉक्टर सुप्रिया लाड चिंचोलकर, ठाण्यातील दोन नामांकित डॉक्टरांनी सत्राचं आयोजन केलं होतं. प्रशिक्षणादरम्यान 250हून अधिक कर्मचाऱ्यांना विविध वैद्यकीय परिस्थितीविषयी माहिती देण्यात आली आहे, जिथे COLS आणि CPR जीवनरक्षक ठरू शकतात. वैद्यकीय मदत येईपर्यंत महत्त्वपूर्ण प्राथमिक मदत प्रदान करण्यासाठी डॉक्टरांनी या तंत्राचं महत्त्व सांगितलं. पुतळ्यांचा वापर करून सहभागींना प्रत्यक्ष प्रशिक्षणही देण्यात आलंय. आणीबाणीच्या काळात जीव वाचवण्यासाठी अशा प्रकारचे प्रशिक्षण सत्र व्यक्तींना ज्ञान आणि कौशल्याने सुसज्ज करण्यासाठी महत्त्वाचे असल्याचे टोरंट पॉवरचे जनसंपर्क अधिकारी चेतन बदियानी यांनी सांगितलंय.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
मैं डॉक्टर लक्ष्मीकांत कासट हूँ, कंसल्टेंट पीडियाट्रिक सर्जन, जुपिटर और कौशल्या हॉस्पिटल से, थाने से। आज हमें यहाँ बुलाया गया है एक CPR technique का वर्कशॉप करने के लिए टोरेंट पावर में। और ये CPR होता है कार्डियो पल्मोनरी रिससिटेशन, COLS technique से। तो हमने दो मैनिक्विन्स लाए हैं, उसके बारे में पूरा समझाया है इनको, एम्प्लॉयज़ को। करीबन 100-150 एम्प्लॉयज़ थे और उनको पूरा ये समझाया है कि कोई कोलैप्स होता है, कोई मरता है, तो उस इमरजेंसी में पहले 3 मिनट में हमने कैसे जान बचाने की कोशिश करनी चाहिए और वो टेक्निक जो होता है CPR का, वो उनको समझाया है। बाद में हर एक एम्प्लॉय से ये करवाया है प्रैक्टिकली, ताकि उनकी पोजीशन कैसी रहनी चाहिए, उनकी गलती कहाँ हो रही है, वो समझने के लिए। तो वो एहसास एक अलग ही होता है कि भाई, आज मैं किसी की जान बचा सकता हूँ।
एक्टिविटी के बारे में आप क्या कहना चाहेंगे?
नहीं, टोरेंट पावर का ये जो एक्टिविटी है, एक बहुत सराहनीय है। मतलब आज अपने एम्प्लॉयज़ को ये लेवल तक टीचिंग करना, ये लेवल का वर्कशॉप करना एक बहुत ही अप्रिशिएबल बात है। सैल्यूट करना चाहिए टोरेंट को, सही में पावर देने वाली बात है।
डॉक्टर सुप्रिया लाड चिंचोळकर. मला खूप छान वाटतंय की मी इथे टॉरेंटमध्ये आलेले आहे आणि इथे 200पेक्षा जास्त लोकांना आम्ही येऊन एक मेडिकल हेल्प आणि मेडिकल टॉपिक्सवर भरपूर अवेअरनेस देऊ शकत आहोत. एक तर आम्ही CPR training दिलेलं आहे. COLS म्हणजे compression only life saving procedure जी आहे, ती आम्ही ह्या सगळ्यांना शिकवतोय आणि त्यामुळे खूप जणांना नक्कीच फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही महिलांना सर्वायकल कॅन्सर वॅक्सिनबद्दल सगळी माहिती देणार आहे. वॅक्सिन कसं घ्यायचं, कधी घ्यायचं, का घ्यायचं आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण बऱ्याच लोकांना माहीत नसतं. प्लस विमेनमध्ये मेंटल हेल्थ इश्यूज खूप असतात, कारण त्या शेअर नाही करत, तर त्यांचा तो अवेअरनेस आणि त्यांना जाणीव देणं की ह्यांना मेंटल हेल्थमध्ये मदत लागेल किंवा पुढे याचा काही दुरुपयोग होईल तर ह्याच्यापासून आपण किती सावध राहू ह्याबद्दल माहिती देणं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पूर्ण हेल्थ जी महिलांची किंवा बाकी लोकांची असते, हे अवेअरनेसनी नक्कीच आपण सुधारू शकतो. आणि टॉरेंटनी आम्हाला इथे आज बोलावून हे एक आम्हाला ऑपॉर्च्युनिटी दिली आहे की आम्ही एवढ्या सगळ्या लोकांना हे सगळं शिकवून दाखवून त्यांना एक चांगली ट्रेनिंग देऊन त्यांचं पुढचं आयुष्य सेफ आणि सेक्युअर करण्यामध्ये आणि इतरांना हेल्प करण्यामध्ये आम्ही मदत करू शकलो. याबद्दल खूप खूप धन्यवाद.